नमस्कार मित्रांनो, सर्वांना नमस्कार. मित्रांनो, आज 4/10/2024 कल्याण क्लोजसाठी इथं अठ्ठा पास झालेला आहे कल्याण मार्केटला. सिंगल क्लोजसाठी लाईन दाखवतो आणि ही सिंगल जोडी आहे. इथे ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी कमेंट बॉक्स चेक करावं आणि ज्यांना विश्वास आहे त्यांनीच माझ्याकडे व्हॉट्सअपला मेसेज करावं. शनिवारसाठी, शनिवार आपल्याकडं कायम स्पेशल असतो. ही 03 पण पास आहे यामध्ये. तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा मित्रांनो. ही सिंगल क्लोजची लाईन बघा. ही 05 नंबरची जोडी जाते, त्याच्या पहिले ही सोमवारी 46 नंबरची जोडी जाते, तरच गुरुवारी 05 सेकंड टच. ही सोमवारी 27 जाती, तर एक वीक खाली ही 96 जाते. ही 08 जाते, त्याच वेळेस खाली 87 येते. ही 05, ही 46वर 05 गेली. हा 0 ओपनला बुधवार मार्केटला जर आला, ही 06 नंबरची जोडी येते. ही 96, हा नववा जर ओपनला आला गुरुवारी सरकून तर 99 नंबरची जोडी येते. आणि हा 87 अठ्ठा ओपनला आलेला आहे, तर क्लोज एकच दुरी यावं. त्याचं लॉक बघा आता. हे 06 नंबरची जोडी येते, तर इथून 1 2 3 4, 1 2 3 4 नंबरला हे 06 येते, तर इथून 1 2 3 4, 4 वीकवरती सोमवारी 90 नंबरची जोडी चालते. ह्या याचा लॉक आहे 90वर 06. ही 99 नंबरची जोडी येते, 1 2 3 सोमवारी 77. तर ही 82 येते, यायला पाहिजे आजची. तर 1 आणि 2 वीकवरती 54 जोडी आलेली मित्रांनो, बिलकुल लॉक सिस्टीम. 90 90 77 54. तरच 06 99 तर 82 सिंगल जोडी. जे जे मित्र इंटरेस्टेड असतात शनिवारसाठी स्पेशल, तर त्यांनी या ठिकाणी व कमेंट बॉक्स चेक करावं. तेही सिंगल दुरी क्लोज सपोर्टसाठी 17ही खेळू शकता मित्रांनो तुम्ही. याचा पाना राहील 4 6 7. हा सिंगल पत्ता दुरी क्लोज. गुड लक दोस्तो, बाय बाय. लाईन आवडल्यास चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद.